नमस्कार मंडळी, आज बनवूया आपण मस्त मठाच्या डाळीची आमटी. आमटीसाठी आपल्याला शेंगदाणे, खोबरं आणि लसूण घ्यायचं आहे. यातला काही लसूण आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, काही बारीक वाटणामध्ये टाकणार आहोत. कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे तेल घालून घेतले. तेल तापल्यावर लसूण आणि आपण कढीपत्त्याची फोडणी दिली. आपल्या आवडीचे इथे आमटीसाठी लागणारे मसाले घालून घ्यायचे आहे. छान मस्त परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण जे वाटण बनवून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. वाटण पण आपल्याला दोन चार मिनटासाठी छान मस्त पाणी आटेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. याच्यात आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा हे छान मस्त परतून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे मीठ घालायचं आहे. छान हे सर्व व्यवस्थित परतलं की आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि ही जी मठाची डाळ होती ती स्वच्छ धुवून यामध्ये घालून घ्यायची आहे. कुकरच्या एक दोन किंवा तीन शिट्ट्या द्यायच्या आहे आपल्याला. मस्तपैकी आपली एकदम चमचमीत झणझणीत मटाच्या डाळीची आमटी बनवून तयार झाली आहे.